प्रचाराचा नारळ आमचे लाडके नेते आदरणीय अभिमन्यूजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी पार पडला. मोठ्या उत्साहामध्ये आमचे सर्व भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे, आमच्यावर प्रेम करणारे मोठ्या संख्येने त्या ठिकाणी मतदार बंधू उपस्थित होते. आम्ही त्या ठिकाणी सांगितलं, गोंद्रीलाही सांगितलं, दोन्ही ठिकाणी सांगितलं, आम्ही ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहोत आणि आमचा अजेंडा राहणार आहे की लोदगा सर्कलमधील जे काही सतरा गाव आहेत त्या प्रत्येक सतरा गावामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला सुविधा पोहोचवायचे, गावाचा प्रत्येक गावाचा विकास व्हायला पाहिजे. गावामधील रस्ते असू द्या, नाले असू द्या, लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी परिपूर्ण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मैदानावर उतरलेलो. त्याच बा त्याचप्रमाणे बाकी गोष्टी आम्ही करणार आहोत. आता ह्या तर मूलभूत सुविधा तर होणारच आहेत, पण त्याचबरोबर बाकीच्या गोष्टी म्हणजे या ठिकाणी तरुणासाठी आम्हाला काय करता येईल, तरुणाची बेरोजगारी कशा पद्धतीने आम्हाला हटवता येईल, त्यांना त्यांच्या हाताला काम कसं देता येईल, त्यांना अनेक न पद्धतीनं नोकऱ्या कशा देता येईल, त्यांचे व्यवसाय कसे वाढवता येतील, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. महिला सक्षमीकरण आम्ही करणार आहोत. महिलेच्या हाताला काम मिळायला पाहिजे, महिला आज स्वावलंबी झाली पाहिजे. आज बघितलं आपण तर जवळपास तेहतीस टक्के आरक्षण हे महिलासाठी राखीव आहे, तर तेही त्याही या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सक्षम झाल्या पाहिजे, स्वावलंबी झाल्या पाहिजेत, त्यासाठी आम्ही काम करणार आहोत. आम्ही शिक्षणासाठी सुद्धा या ठिकाणी भरीव काम करणार आहोत. प्रत्येक गरिबातील गरीब घरांना त्यांच्या मुलाला चांगलं दर्जेदार शिक्षण कशा पद्धतीने देता येईल त्या तोही अजेंडा आम्ही हातावर घेतलेला आहे आणि हेच मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत आणि त्याच पद्धतीने आम्ही चालणार आहोत.
अनेक तुमच्या विरोधी जे आहेत ते तुमच्यावर अनेक आरोप करत आहेत, याकडे कसं पाहता?
नाही, विरोधक आहेत, त्यांचा आरोप करायचं काम आहे, ते आरोप करणार आहेत, पण त्यांना एक विनंती आहे, आम्हाला तंबी बी देता येते, पण आम्ही विनंती म्हणतोय, कारण आम्ही संस्कारिक लोक आहोत. आमचे संस्कार आहेत, भारतीय जनता पार्टीचे वेगळे संस्कार आहेत, आमच्या आई वडिलाचे, आमच्या सर्व मित्रपरिवारचे एक चांगले संस्कार आहेत. आम्ही कुठल्याही खालच्या लेवलला येणार नाही. आणि आपल्यालाही विनंती आहे, ही निवडणूक आहे पंधरा दिवसाची, आपले मैत्रीपूर्ण संबंध हे कायमस्वरूपी राहणार आहेत. त्याच्यामुळं आपण काय करणार आहोत, आम्ही काय करणार आहोत हे सांगून जनतेसमोर जावा. ठरवणारी शेवटी जनता जनार्दन आहे आणि मतदान करणारी ही जनता जनार्दन आहे. त्याच्यामुळं माझी त्यांनाही विनंती आहे आणि ते जे काय आरोप करत असतील त्यांना करू द्या. आम्हाला जे बोलायचे, आम्हाला जे करायचे ते आम्ही जनतेसमोर मांडणार आहोत.
समितीची सध्या रणधुमाळी सुरू झालेली आहे. कशा पद्धतीची हे निवडणुका अ, होणार आहेत आणि काय मतदारांना आपलं आव्हान असणार आहे?
जिल्हा परिषद पंचायत समिती दोन हजार पंचवीस सव्वीससाठी चालू असलेला प्रचाराचा सध्याचा जे संबंध औसा विधानसभेमध्ये नारळ फोडून प्रचाराची सुरुवात केलेली आहे. आज लोधगागनामध्ये आमचे नेते आदरणीय अभिमन्यूजी पवार साहेबांच्या हस्ते दत्त मंदिर हशगाववाडी मंदिरात नारळाचं अर्पण करून शुभारंभ केलेला आहे. गोंद्री गावामध्ये नरसिंह मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. मी मतदाराला एवढीच एक विनंती करणार आहे की औसा विधानसभेचा विकास औसा विधानसभेतली जनता बघते आहे, त्याचे तुम्ही आम्ही सर्वजण साक्षीदार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना, ह्या सगळ्या गोष्टीला सामोरं जात असताना आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांच्या माध्यमातून ह्या पाच सहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये झालेले कामं जनतेच्या समोर मांडून जनतेला विकासाच्या पटडीवर आपला तालुका नेणारा नेता त्याच्या पाठीमागं उभारण्याचं आवाहन करणार आहे. भारतीय जनता पार्टीला मतदान करण्याचं आवाहन करणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या सबंध औसा विधानसभेतल्या नऊच्या नऊ जागा ही भारतीय जनता पार्टी जिंकल, त्यात माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आणि मी मतदाराला एवढंच एक आवाहन करणार आहे, येणाऱ्या पाच तारखेला आपण कमळाच्या समोरचं बटन दाबून भारतीय जनता पार्टीला विजयी करावं, एवढी नम्रतेची विनंती मतदार बंधू भगिनीला करणार.